माण खटाव विधानसभेला बहुजन चेहरा म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळावी अशी माझी इच्छा असून शरद पवारांनी मला कामाला लागण्याचे संकेत दिले आहेत. माणमधील भ्रष्टाचार, बसस्थानक, शिक्षक कॉलनी ते चांदणी चौक गटारासंदर्भात उपोषण केल्याचे मत राष्ट्रवादी पक्षाचे इच्छुक उमेदवार आजीनाथ लक्ष्मण केवटे यांनी व्यक्त केले आहे.
माहिती आहे, गाड्या भाडे सर्व चालू असतं आणि ती गर्दी असते. पण सामाजिक कार्यकर्ता स्वतःच्या घरावरती राखरांगोळी करून जनतेसाठी काम करत असतो. त्याला ज्या ज्या वेळेला अडचणी येतात, ज्या वेळेला तो काम करतो, त्याला अडचणी द्यायची फार मोठी मोठी माणसं प्रस्थापित काम करत असतात, कारण तो सामाजिक गरीब घरातला माणूस मोठा झालेल्यांना आवडत नसतो. भांडवलदार करत नाही तर क्रांती सर्वसामान्य कुटुंबातच होत असतो. त्याची उदाहरणं या महाराष्ट्राने दिलेली आहे आपल्या. उदाहरणार्थ छत्रपती शाहू महाराज असू द्या, शिवाजी महाराज असू द्या, बिरसा मुंडा असू द्या, महात्मा फुले असू द्या, क्रांती सर्वसामान्य कुटुंबात होत असते. आणि ज्या वेळेला क्रांती होत असते त्यावेळेला प्रस्थापित लोक नख लावायचा प्रयत्न करतात, पण क्रांती ही क्रांतीच होत असते. आणि आपण आता या माणमधल्या सध्या आपण परिस्थिती बघतोय, माणमध्ये काय परिस्थिती आहे की आमचा भाग दुष्काळी पहिल्यापासून.
मी 22 दिवस आंदोलनाला बसून या महात्मा फुले ते चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीपर्यंत गटार पूर्ण केलेलं आहे. तसेच आपल्या जो बंधारा बांधलेला आहे माणदेशी फाउंडेशनने बेकायदेशीर, तर त्याचे देखील कृष्णा सिंचन विभाग सातारा यांनी देखील त्याची दखल घेतलेली आहे. तसेच त्या ज्या बँकेने निधी दिला HSBC, तेथेही मी तक्रार केलेली आहे. आणि या म्हसवड नगरीतल्या जनतेने जो सांगल त्यांना जर वाटलं की दरवाजा बसवायचा असेल तरी मी दरवाजा बसवेन, परंतु माझं तर मत आहे की यात्रा भरली पाहिजे, त्यासाठी तो बंधारा काढलाच पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत ST stand जागा होते पण स्टँड नव्हतं, जागा होतं पण स्टँड नव्हतं. आपल्या माणसं जयकुमार गोरे भाऊ यांनी काय भव्य उद्घाटन केलं आणि परत त्यांनी त्या ठेकेदाराचे किती पैसे खाल्ले म्हणून ते काम बंद पडले. ते 7 वर्ष काम बंद पडले होते. त्यानंतर मी बघितलं परिस्थिती आणि त्याच्यानंतर आंदोलनात बसलो. 11व्या दिवशी मला न्याय भेटला आणि आज ते सुसज्ज म्हसवडचे स्टँड आहे. विरकरवाडी असो, बनगरवाडी असो, पुळकोटे असो, जांभुळणी असो, वळे, पालवण, दिवड, वरकुटे, दुर्गे येथील असणारे आपले वयस्कर वगैरे त्यांना बसण्याची जागा झालेली आहे. जरी माझे पैसे गेले असले, माझा वेळ गेला असला, माझं दुकान बंद असलं तरी मला त्यांना न्याय मिळाल्यामुळे आणि त्यांना बसण्यास जागा मिळाल्यामुळे मला त्याचा अभिमान वाटतो. आज मला 2012 साली मला पुरस्कार भेटला होता, दिल्लीत पुरस्कार भेटला होता. मी आज काम करत नाही, गेले 20 वर्ष झाले काम करत आहे. आणि आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत आमदार आपल्याला मला काय म्हणायचं आहे, मी का उभा राहिलोय? सर्वसामान्यासाठी उभा राहिलोय, सर्वसामान्यासाठी. तुम्ही मला सांगा, गेले 3 टर्म झाले हा माणचा आमदार बहुजनाचा आहे, माणचा आमदार हा बहुजनाचा आहे, परंतु त्याने कधी काच अशी खाली करून सर्वसामान्याला विचारलं का? हा प्रश्न मोठा आहे, कधी येत नाही. त्याला एकच माहिती आहे, 2 रुपये द्यायचं आणि मतदान घ्यायचं. दुसरी गोष्ट, आज म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जर विचार केला तर त्या ज्या आमदार आहे त्या आमदाराकडे कोण असतं? 2 नंबरवाले, वाळूवाली, 2 नंबरवाली. तुम्ही कधी बघा म्हसवडमध्ये आमदार आला का त्यांच्यापाशी वाळू आली आलीच. आणि काय चाललंय, आमदार हा काच खाली करत नाही, फक्त वाळूवाल्यापाशीच बसत असतो, 2 नंबरवाल्यापाशीच बसत असतो. मला सांगा, अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आमच्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत या माणच्या आमदाराने किती मुलं कामाला लावली, किती मुलं कामाला लावली आणि किती दारू प्यायला लावली, किती व्यसनी बनवली? तर मी सांगतो, एकही मुलगा कामाला लावला नाही. त्याने छाती टोक घेऊन सांगा की मी एवढी मुलं लावली, कुठं गणपती आलं काय आलं का काय करायचं, त्यांना पैसे द्यायचं, दारूच्या व्यसनात पाडायचं. आज मला सांगा, त्या खोकोवाल्या सुद्धा ह्या सुद्धा आता बसवलेत आणि जेव्हा त्यांचा टायमिंग असतं तेव्हा सगळ्यांना काढून टाकलं जातं आणि त्यांना विचारतात की काय बाबा कशासाठी लावलेलं आहे. आपल्या म्हसवडच्या मुख्य अधिकाऱ्याचा जर विचार केला तर तो सरळ सरळ आमदाराचा चेला आहे. तिथं कोण असतं? तिथं फक्त आमदाराचीच माणसं असतात. नगरपालिकेत गेला का नाही तर 4-5 माणसं एवढी असतात का नाही, त्याचं तोंड बघायचं का आमदाराचं तोंड बघायचं का त्यांची तोंड बघायची? अहो काय हा न्याय? मला सांगा, मी एवढी आंदोलन केली परंतु म्हसवडच्या मुख्य अधिकारी साहेबांनी मला कसलाही न्याय दिला नाही. जसं सांगली जिल्ह्यात पाणी सोडलं जातं, सांगली जिल्ह्यात आटपाडी जत ठिकाणी पाणी सोडलं जातं आणि तुम्हाला सांगायचं तसंच बारमाही पाणी आपल्या मान खटावला आलं पाहिजे, हे माझं मत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.